जसं की मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की काल पार्सल आलेलं होतं, तर आता आपण बघूया की कसं आलेलं आहे. ठीक आहे, तर मग कसं ऑर्डर केलेला होता, बट तुम्ही बघू शकता असे दोन कलर आलेले आहे. तर आता आपण बघूया की कसं दिसतं. ठीक आहे, तर हा माझा फेवरेट कलर. आता आपण फर्स्ट हा बघूया. ठीक आहे.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये Nilu lifestyle या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात तुम्ही? मस्त आणि मजेत आणि आनंदी आहात ना? तर असेच मजेत राहा आणि आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. तर इथे झाली आहे माझी मॉर्निंग. मी चहा वगैरे प्यायचीच होते आणि लवकर लवकर स्वयंपाक करते म्हटलं आणि टिफिन करते, रेडी करते म्हटलं, कारण मी आज लवकरच उठले, तरी पण मी 8:30 8:45ला उठले. तर मी म्हटलं आधी चपात्या करून घेते. तर तुम्ही बघू शकता चपात्या म्हणजे मी पोळ्या केलेल्या आहेत, म्हणजेच आज सर्वांचा टिफिन मी केलेला आहे. तर आज मी करत आहे आलूची भाजी, म्हणजेच बटाट्याची भाजी. तर बटाट्याची भाजी तर मी बटाटे उकडून ठेवलेले आहे, बघू शकता तुम्ही. तिकडे मी बटाटे पण शिलून घेत आहे, म्हणजे त्याचे छिलके काढत आहे आणि तिकडे भाजी पण करत आहे. म्हणजेच तेलामध्ये मी ओनियन म्हणजे कांदे टाकलेले आहे आणि ते पकत आहे, मी ते पण बघत आहे. आणि म्हटलं सोबतच आलूचे जे छिलके राहत असतात ते काढून घ्या आणि सोबतच दोन्ही पण काम करून घ्या. तर मित्रांनो, सकाळी सकाळी एवढी घाई असते की ऑलरेडी तुम्हाला मी सांगितलेलं आहे की मला झोपून उठल्यानंतर ब्रश वगैरे केल्यानंतर फ्रेश झाल्यावर मला आधी चहा पाहिजे. तर चहा काही मी आधी ऑलरेडी आधी घेतला नाही, आधी स्वयंपाक करून घेतला. बघू शकता ताई आणि जिजूचा टिफिन पॅक करून दिलेला आहे. मग स्वयंपाक झाला आणि मी म्हटलं आता चहा चाय पराठा मी खाऊन घेते, या तुम्ही पण खायला. तर इथे
तर गाईज, मी इथे नाश्ता केलेला आहे, बघू शकता. आणि माझ्या हस्बंडची गुड मॉर्निंग झालेली आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोलो ना अपनी यूट्यूब फैमिली को, गुड मॉर्निंग बोलो. Good morning, good morning. ये तो ऊपर भी नहीं देखते हैं. मोबाइल का कैमरा ब्लर दिख रहा है, पता नहीं क्या हुआ. हमारे बेंगलोर में रोज रोज बारिश होती है. बारिश ने दिमाग खराब कर दिया और मेरी सब्जी उधर पक रही है, जल जाएंगी. का पानी कम हो गया, थोड़ा सा पानी डालती हूँ. ये चिकन था थोड़ा सा, को दे देती हूँ.
आणि इकडे ठेवला आहे चावल. चाहिए क्या चावल? तर 1 मिनिट.
आधी ताई आणि जिजूचा टिफिन पॅक करून ठेवलेला होता, पण माझ्या भावाचा टिफिन पॅक करायचा होता, कारण रात्रीची थोडी नॉनव्हेजची भाजी होती, तर ती मी गरम केली आणि म्हटलं आधी संकेतचा डबा म्हणजे टिफिन पॅक करून घ्या. तर ताई जिजूचा टिफिन पॅक करून दिला आणि ते ड्युटीला गेलेले होते. तर इथे साईडला ठेवलेला आहे भात म्हणजेच राईस गरम करायला जो रात्रीचा होता तो चाळणीमध्ये, आणि ही आहे छोट्या याच्यामध्ये होती चिकनची भाजी, तर ती मी गरम केली आणि टिफिन पॅक केलेला आहे. आणि तिथे साईडला ठेवलेली आहे वांग्याची भाजी, म्हणजेच आलू वांग्याची भाजी, जी माझी फेवरेट आहे मित्रांनो. तुम्हाला आवडते का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर गरम करून घेते म्हटलं, कारण त्याला थोडी ग्रेव्ही होती, तर म्हटलं थोडी त्याला घट्ट करून घेते. घट्ट केली की थोडी टेस्ट छान येते आणि दिवसाने खाणारं पण कोणी राहत नाही मित्रांनो, आणि रात्रीच्या टिफिनवर देऊ शकत नाही, खराब होण्याची जास्त शक्यता राहते. म्हणून ती त्याची ग्रेव्ही आहे ते थोडी म्हटलं घट्ट करून घ्यावं गरम करून, मग ते छान लागते. म्हणजे मी एकटीच राहते खायला, म्हणून मी तिला घट्ट केली, मग ते थोडी कमी होऊन जाते. तर हे आहे आवळ्याचं मुरब्बा म्हणतात त्याला, जे ताई आणि जिजूंनी काल केलेलं आहे.
तो गाइस, मेरे पति हो गए बावले आज, हरकतें कर रहे हैं मेरे पति, पागल। मेरे पे क्या हंस रहा है? ऐसा भी कोई हंसता है क्या? ए जी, ऐसा कोई हंसता है? आप कुछ लाते हो तो मुझे कॉल करके पहले बताते जाओ ना, नहीं तो एक मैसेज डालते जाओ. डालूंगी ये देखना, मैं पागल हूँ ऐसे भी, देख लेना. आज नहीं आपकी मैंने एक ही ना तो मुझे बोलना, सोच लेना. ठीक है, मैसेज करते जाओ, मैं फिर कहीं खाना खा लेती हूँ. माय का पागल माणूस है भाई, का क्या बोलना है कुछ पता नहीं क्या, बेवकूफ.
क्या लगा दिया रे वो? बहन की उंगली।
कटिंग करने के लिए बोली थी, मैंने नहीं लगाया, मैं क्यों लगाऊं?
ये क्या लगा दिया?
<laughs> वही से लगा के आए होंगे.
क्या लगाया था? हाँ, पागल, मैं डालूंगी ना, आपको क्या लगा है? उल्लू बनाया, बड़ा मजा आया. मेरा सनम सबसे प्यारा है, सबसे प्यारा है. मेरा सनम सबसे प्यारा है, सबसे प्यारा है. आप भी बोलो ना, मेरी सनम सबसे प्यारी है. हाँ हवा बोलो. आपकी सनम काली है, प्यारी नहीं है. <laughs> है ना? मेरी सनम काली है, काली है. तो फ्रेंड्स, हम जा रहे हैं दुबई <laughs> रात को. <laughs> हमारा सपना है दुबई जाना. लेके जाओगे ना जी मुझे दुबई?
पक्का.
कब? एक साल बाद? हाँ, और मुझे आईफोन भी मिलने वाला है. मेरे पति मुझे आईफोन दिलाने वाले हैं, है ना? कब लेकिन?
बहुत जल्द.
बहुत जल्द. उल्टा मोचा क्यों पहन रहे हो? आज वो कपड़े सूख गए होंगे, प्रेस करके रख दूंगी.
तर मित्रांनो, अशी मस्ती मजाक आम्ही रोजच करत असतो, तेव्हाच तर दिवस छान जात असतो. ठीक आहे. कोणाचे असं कोणीच नाही आहे की ज्यांच्या आयुष्यात चढउतार येत नाही. सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये चढउतार येत असतात, भांडणं होत असतात. परंतु कसं आहे, जास्त वेळ आपण राहू शकत नाही न बोलल्याने, कारण आपल्या सुखदुःखामध्ये आपल्याला शेवटपर्यंत आपल्या जीवनसाथीच पाहिजे असते, तर आपल्याला ते गरजेचं आहे. तर इथे हजबंड निघाले ड्युटीला, ते रेडी वगैरे झाले, फ्रेश वगैरे झाले आणि आता जात आहे मित्रांनो. तर मी त्यांना बाय वगैरे बोलत होते, तर ते मला बाय वगैरे बोलले आणि मी म्हटलं की
ते काही पण आणत जेवण, तर ते मला सांगितलं नाही त्यांनी रात्री आणि मी जेवण करून घेतलं आणि त्यांनी आणले समोसे. मी खाऊन घेतले तरी पण माझे पोट भरलेलं होतं. मग इथे संकेतच्या टिफिन वगैरे दिला, तर ते म्हणाले म्हणजेच विसरले होते, तर मी म्हटलं घेऊन जा. तर काल पण असंच झालं मित्रांनो, गेटच्या बाहेर गेले आणि नंतर आठवण आली, तर मग टिफिन वगैरे दिला आणि ते जायला निघाले. तर रोज किती छान वाटते असं हजबंड ड्युटीला गेले तर बाय बोलणं खूप छान वाटतं. एखाद्या वेळेस भांडण झालं बाय जर म्हटलं नाही तर सॅडनेस वाटत असते. तर बघू शकता हजबंड निघाले ड्युटीला, मी तिथे बाय वगैरे केलं, तर त्यांनी मला आधीच बाय करून दिलं, जे की दिसलेलं नाही आहे व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर
तर मित्रांनो, हजबंड गेलेले आहे ड्युटीला. बघू शकता कसा पसारा पडला आहे, जिथं तिथंच ठेवतेत सगळे कपडे वगैरे सगळे. बघा, जोपर्यंत वेळ होत नाही तोपर्यंत अंथरुणातच राहायचं ब्लँकेट घेऊन, तोपर्यंत काही उठत नाही. आणि आता मग मला आवरावं लागेल. ठीक आहे, तर भेटूया आपण थोड्या वेळात.
जसं की तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, आपण सर्वांच्या आधी का उठो ना, तर आधी जरी उठलं तरीही सगळे ड्युटी पाण्यावर गेल्यावर शेवटी आपल्यालाच अंथरूण म्हणजे जे वाकरा वगैरे राहते, ब्लँकेट जे काही आपल्याला स्वच्छ करायचे ते आपल्यालाच अंथरूण जे बेड आहे ते साफ करावं लागतं, घड्या वगैरे ठेवावं लागतं, बेडशीट वगैरे व्यवस्थित करावी लागते. तर मी इथे हेच करत आहे, सगळं व्यवस्थित घड्या वगैरे करून ठेवत आहे, कारण तसाच पसारा पडलेला आपल्याला आवडत नाही, म्हणजे चांगलं पण वाटत नाही. कसं आहे आपल्याला आपण चांगलं जर ठेवलं नीटनेटकं तर आपल्याला घरात पण व्यवस्थित छान आणि शांतता वाटत असते आणि व्यवस्थित वाटते. तर इथे मी सगळं व्यवस्थित नीट अँड क्लीन करत आहे मित्रांनो, म्हणजे बेडशीट वगैरे व्यवस्थित करत आहे. कसं आहे, कचरा वगैरे राहत असतो, आपण झोपतो तिथे कचरा राहणं चांगलं वाटत नाही, म्हणून त्यामुळे झटक झुटक करून ठेवलं तर व्यवस्थित वाटत असते. कसं आहे आपल्याला तिथे झोपावं लागतं, बसावं लागतं, तर व्यवस्थित वाटत नाही ना, त्यामुळे म्हटलं नीट अँड क्लीन करून ठेवायला पाहिजे. तर मित्रांनो, मला इथे वारंवार फोन येत होता हजबंडचा आणि मोबाईल एकच आहे, दुसरा आहे तो मी चालू केलेला नाही आहे, चालूच आहे बट मी हा एकच यूज करत असते मित्रांनो. तर जसं की तुम्हाला माहितीच आहे, माझं पार्सल आलेलं होतं काल, तर मी ते काही ओपन केलेलं नव्हतं. तर आता आपण इथे बघूया पार्सल व्यवस्थित आलेलं आहे किंवा नाही, किंवा या पार्सलमध्ये काय आहे, तर चला बघूया. तर मी दोन टॉप ऑर्डर केलेले होते मित्रांनो एका याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता अशी पॅकेजिंग त्याची आलेली आहे. हे बघा, हे आहे, हे मला 198 रुपयाला पडलेले आहे दोन.
जे की जर तुम्ही फोनपे केलं तर ते तुम्हाला 175 किंवा 177ला मिळेल. तर याच्यामध्ये एक मी स्काय कलरचा केलेला आहे आणि एक अबोली कलरचा केलेला आहे. याच्यामध्ये कलर पण अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये PP type करा किंवा लिंक म्हणून टाईप करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल मित्रांनो. तर आता आपण हे बघूया की घातल्यानंतर कशा प्रकारे आपल्याला दिसत असते. तर हे याचा कपडा वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम छान आहे, पतला पण नाही आहे, म्हणजे व्यवस्थित आहे, एकदम पतला नाही आहे. तर मी इथे बघत होते की साईज व्यवस्थित आलेला आहे किंवा नाही, तर मी साईज वगैरे व्यवस्थित बोलवलेला आहे. तर आता आपण बघूया की हे कसं दिसतंय. तर इथे बघू शकता हे जे आहे स्काय कलरचं हे असं आलेलं आहे, जे की मी एक्सेल साईज ऑर्डर केलेला होता, बट हा एक्सेल साईज मला व्यवस्थित येत असतो, तरीही हे थोडं मला पोटावरनं शॉर्ट होत होतं मित्रांनो. परंतु बघा किती नेकमध्ये डिझाईन पण दिलेली आहे आणि खाली पण पोटावरती म्हणजे लेंथमध्ये पण डिझाईन आहे आणि याच्या स्लीववर पण डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे याची लायनिंग व्यवस्थित आहे, घातल्यानंतर तर खूप छान दिसत असते. स्लिम मुलींना जर हे ऑर्डर करायचे असले तर व्यवस्थित दिसेल. हे आहे दुसरं मित्रांनो, जे की मला एकदम कम्फर्टेबल झालेलं आहे आणि मला खूप आवडलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित दिसत आहे. माझे पोट जास्त वाढल्यामुळे ते पोट जास्त दिसत आहे, परंतु ते व्यवस्थित म्हणजे छान आलेलं आहे एकदम. त्याच्या नेकच्या याच्यावर बघा तुम्ही किती छान प्रकारे त्याची जी सिलाई आहे ती व्यवस्थित आलेली आहे आणि एकदम पतलं पण आलेलं नाही. बघू शकता तुम्ही जीन्सवर हे इझिली घालू शकता, म्हणजे किती छान दिसतंय ते जीन्सवरती. तुम्हाला क्रॉप टॉप म्हटलं की आपण जीन्सवर शॉर्ट जीन्स तुम्हाला जशा प्रकारे तुम्ही घालायचं आहे ते तसं तुम्ही घालू शकता. बघू शकता याच्या स्लीव पण किती छान आलेल्या आहेत, जास्त लांब पण नाही आहे आणि जास्त शॉर्ट पण नाही आहे. ज्यांना कोणाला आवडले असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की PP किंवा लिंक टाईप करा, तुम्हाला मी लिंक देईल. तर हे मी मिशोवरून ऑर्डर केलेलं आहे मित्रांनो. बॅक साईडवरनं हे असं दिसतंय, तुम्ही बघू शकता. तर याच्यावर तुम्ही आतमध्ये जी इनर राहते ती म्हणजे डबल ती नाही घातली तरी चालेल, फक्त जी आतमध्ये राहते ते तुम्ही घालू शकता, बट जास्त याच्यावरनं दिसत नाही कारण हे पातळ आलेलं नाही आहे. तर खूप छान कपडा आहे. तर हे दोन आहेत. हे जे आधीचं होतं हे थोडं शॉर्ट आहे, परंतु तुम्ही बघू शकता जे दुसरं आहे जे मी घातलेलं वेअर केलेलं आहे ते एकदम, तर मला हे एकदम व्यवस्थित कम्फर्टेबल आलेलं आहे मित्रांनो. मला हे खूप जास्त आवडलेलं आहे, परंतु आधी जे मला आलेलं आहे ते शॉर्ट आलेलं आहे, त्यामुळे मी हे एक्सचेंज करणार. तर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा इंस्टाग्रामवर बघत असाल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये PP किंवा टाईप करा किंवा DMला मेसेज करा, तुम्हाला लिंक दिली जाईल मित्रांनो. तर असा होता आजचा डेली ब्लॉग आणि family vlog daily rooting. तर ठीक आहे, असेच माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा मित्रांनो आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक.